अकोला शहराच्या आसपास सुरू असलेले धाबे तसेच इतर हॉटेलवर सर्रास अवैध दारू विक्री होत असल्याच्या तक्रार घेऊन जाणाऱ्या अकोला बार असोसिएशनच्या सदस्यांना अधिकारी स्वाती जावरे यांनी अरेरावी केल्याचा आरोप करत बार असोसिएशनच्या सदस्यांनी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन केले असून आज झालेला हा प्रकार पाहता अकोला शहरातील बार बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अकोला शहर तसेच आसपासच्या परिसरात हॉटेल व धाबे सुरू असल्याचे आपण सर्वांना माहितीच आहे. मात्र या धाब्यावर विनापरवाना सर्रास अवैध दारू विक्री केली जाते. अकोला शहर तसेच शहराबाहेरील भागात परवानाधारक बार असून त्यांचे मात्र यात अतोनात नुकसान होत आहे. सदर प्रकरणात अशा ढाबा चालक व हॉटेल मालकावर रीतसर कारवाई करण्याची मागणी घेऊन आज अकोला वाईन बार असोसिएशनचे सदस्य गेले असता उलटा चोर कोतवाल को डाटे या म्हणीची प्रचिती देत राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकारी स्वाती जावरे यांनी या मालकांच्या वाईन बारवर तपासणी करून कारवाई करण्याचे आदेश आपल्या कर्मचाऱ्यांना दिले. सदर घडलेला प्रकार पाहता अकोला वाईन बार असोसिएशनचे सदस्य आक्रमक होऊन त्यांनी जिल्हा उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यास सुरुवात केली. आम्ही सर्वात जास्त उत्पादन शुल्क भरून देखील आमच्यासोबत आरोपीसारखी वागणूक करण्यात येते. तसेच आमचे बार हे पोलिसांमार्फत दहा वाजताच बंद करण्यासाठी सरसावतात, मात्र इतर ढाबे तसेच हॉटेल हे रात्रभर सुरू असतात, त्यांच्यावर कोणतीच कारवाई होत नसल्याचे आरोप देखील यावेळी माध्यमांशी बोलताना अकोला बार असोसिएशनच्या सदस्यांनी बोलताना सांगितले. आज झालेला प्रकार हा अतिशय निंदनीय असून त्याच्या निषेधार्थ आज अकोला शहरातील बार बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
आज आम्ही सर्व अकोला जिल्हा बार असोसिएशन तर्फे मॅडमला बुटलेकिंग, अवैध विक्री, धाब्यावर जे लोक बसतात त्यासाठी निवेदन द्यायला आलो होतो. पण हा विषय तर दूरच राहिला. पण मॅडमनी इनडायरेक्टली आमच्या बारवाल्यांना धमकी दिली की बा याच्यानंतर त्या दोन अधिकारी त्यांना आदेश दिले की बा तुम्ही स्वतः जाऊन यांच्या प्रत्येक बारवर पहा काय होते काय नाही आणि यांच्यावर कारवाई करा. त्यामुळे आम्ही असं ठरवलं की आम्हाला तसंही आमचे व्यवसाय खूप कमी झालेले आहे. त्यामुळे आम्ही सर्व बारवाले असं ठरवलं की बा आमच्या बारच्या चाब्या इथं एक्साईज ऑफिसला जमा करायच्या व आमचे व्यवसाय बंद करायचे.
दादा, या अवैध बुटलेकिंग जे अवैध दारू व्यवसाय आहे, याच्यावर विभागाचं वचक आहे का?
काहीच वचक नाही आहे. आम्ही यांना आतापर्यंत तीन वर्षात वीस ते पंचवीस हजार निवेदन दिले, पण कोणत्याही धाब्यावर कारवाई झाली नाही. अवैध विक्री खूप जोरदार चालू आहे और अकोल्याच्या वाईन शॉपवरून प्रत्येक वाईन शॉपवरून रोज पाच ते दहा लाख रुपयाची बुटलेकिंग होते, पण याच्यावर एक्साईज अधिकारी कोणतीही कारवाई करत नाही. आमची मागणी एकच आहे की बा अकोल्यातली बुटलेकिंग बंद व्हावी, धाब्यावर जी विक्री होत आहे ती पण बंद करण्यात यावी. एक तर धाब्यावाल्यांना सांगा त्यांनी लायसन घ्या म्हणून. आज आम्हाला अकरा वाजता बार बंद करतात आणि रात्री दोन दोन वाजेपर्यंत धाबे चालतात. आम्ही व्यवसाय कसा करायचा? आज पूर्ण महाराष्ट्रात सगळ्यात जास्त रेव्हेन्यू देणारं आमचं डिपार्टमेंट आहे. आमच्या माध्यमातून सगळ्यात जास्त रेव्हेन्यू दिला जातो, पण सगळ्यात जास्त त्रास आम्हाला आहे. अकरा वाजता पोलीसवाला येतो, ए बंद कर रे, म्हणजे आम्ही सगळ्यात जास्त रेव्हेन्यू देणारे चोर बनलेलो आहोत आम्ही आमच्या बिझनेसमध्ये.